तर शेतकऱ्यांना कर्जवसुलीसाठी तगादा लावू नका, बाळा नांदगावकरांनी बँकांना इशारा दिलाय. आम्ही हात जोडून न्याय मागतो, नाहीतर हात सोडून न्याय मागू, असं देखील बाळ नांदगावकरांनी म्हटलंय. लाडक्या बहिणींप्रमाणे शेतकऱ्यांनाही मदत करा, मनसेनं ही मागणी केली आहे. शेतकऱ्यांना कर्जवसुलीसाठी तगादा लावू नका, आम्ही हात जोडून न्याय मागतो, नाहीतर हात सोडून न्याय मागू, असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
सरकारने कशा प्रकारचं ठरवलं होतं त्यांनी सातबारा कोरा करावा, कर्ज माफ करावं. आपल्याकडे पैसे नसेल तर केंद्र सरकार जे बिहारला, आंध्र प्रदेशला मोठे मोठे पॅकेज देतं, त्याप्रमाणे एक आता अशा परिस्थितीमध्ये पॅकेज देऊन एकदाच या शेतकऱ्यांना कर्जमुक्त करून टाकावं. काय तुमचे NDRFचे जे काही निकष आहेत ते बाजूला ठेवावे, ओला दुष्काळ जाहीर करून टाकावा, शेतकऱ्यांना जेवढी मदत करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करावा. लाडक्या बहिणीसाठी आपण केलं होतो ना राजकारणात निवडणुकीच्या दरम्यामध्ये. मला असं वाटतं की आताही शेतकऱ्यांना राजकारणाच्या पलीकडे जाऊन विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि आम्ही आमच्या परीने राजसाहेबांनी सांगितलं म्हणून आम्ही सगळी लोक आमच्या परीने जी जी मदत करता येते ती करण्याचा प्रयत्न आम्ही प्रामाणिकपणे करतो आहोत.
Zee 24 Taas.